रामकृष्ण हरी माऊली. तर मी आलेली आहे पंढरपूरला पायीवारीला. सर्वांना तुम्हाला माहितीच आहे आणि ज्यांना माहीत नसेल त्यांच्यासाठी. तर आज मी राजुरी गावात मुक्कामी होतो. तर सकाळी सकाळी ते खूप पाऊस होता, त्यामुळे इथले शूटिंग नाही घेता आलं. तर मी इथं मारुती मंदिरामध्ये दर्शनासाठी आलेली आहे. राजुरी गावामध्ये आहे. तर इथे छान मंदिर होतं. श्री दत्तात्रेयांच्या मूर्ती होत्या, या संतांच्या काही मूर्ती होत्या, हनुमानजींची छोटीशी मूर्ती होती. ते इथे आम्ही दर्शन वगैरे केले आणि पुढच्या प्रवासाला आम्ही निघालो. तर चला आमच्यासोबत पायी पंढरपूरला. तर इथे या माऊली महादेवाची छोटीशी पिंड आहे. त्यांना आंघोळ घालताय महादेवांना. आता ज्याला जशी सेवा होईल तशी ते करतं. आणि निघालो आम्ही आता पुढे. चला, नगारा गाडी आली, आता मागून हळूहळू पालखी येईलच. आणि खूप पाऊस असल्यामुळे सगळ्या वारकऱ्यांनी ना रेनकोट घातला आहे. हे बघा, फिनोलेक्स कंपनीने आम्हाला हे रेनकोट दिलेले होते. आमच्या भरपूर वारकऱ्यांना, मला नाही भेटलं अजून, पण भरपूर वारकऱ्यांना हे रेनकोट दिलेले होते. आणि आजच्या व्हिडिओची सुरुवातच पावसाने झाली. तर माऊलींची पालखी येणार म्हणून लोक खूप उत्साही आहे आणि बिस्किट पुड्यांचे वाटप इथे चालू आहे. तर डीजेवर इथे माऊली माऊली हे गाणं चालू आहे आणि भर पावसामध्ये लोक उभं राहून वारकऱ्यांच्या सेवेसाठी खाण्याच्या पदार्थांची वाटप करताय. तर इथे चहाची वाटप चालू आहे आणि भरपूर वारकरी चहा पिऊन गेले. हे बघा, ह्या कपांवरनं तुम्हाला अंदाज येईल की किती लोक चहा पिऊन गेले असतील, कारण पहाटे पाच वाजेपासून वारकरी चालत असतात. हां, तसेच ठिकठिकाणी ह्या आरोग्य पथकाच्या गाड्या उभ्या आहे, आरोग्य सेवेकरी उभे आहे, पाण्याचे टँकर आहे, पिण्यासाठी पाणी ठेवलेलं असतं, पावडर टाकून स्वच्छ.
कोण बोलतोय? अहो दादा, मी दिंडी संघ पायी पायी आलेलो आहे.
मग या ना इकडे या ना. हे बघ आता पाऊस थोडा उघड. जय हरी माऊली, जय हरी, जय हरी, जय हरी माऊली, जय हरी. पाऊस थोडा उघडलाय आता आणि पाऊस उघडल्यामुळं छान वाटतंय, कारण सकाळपासून पाऊस चालू होता खूप सारा. चला. राया निवृत्ती राया. इथे वारकऱ्यांसाठी केळीची वाटप चालू आहे. जय हरी, जय हरी. इथे केळीचं वाटप चालू आहे का माऊली? घेतलं घेतलं. इथे परत पाण्याचा टँकर बघा. वारकऱ्यांसाठी असे जागोजागी पाण्याचे टँकर उभे केलेले असतात. त्याच्यामध्ये पावडर वगैरे टाकलेली असते आणि आरोग्यासाठी स्वच्छ असं हे पाणी पिण्यासाठी ठेवलेले आहे वारकऱ्यांसाठी. इथे परत बिस्किटांचं वाटप चालू आहे. तर हे नांदूर हे गाव आहे आणि इथे परत एकदा बिस्किटांचं वाटप करताय हे मुलं. हे बघा. धन्यवाद माऊली. हे बघा बिस्किटांचं वाटप चालू आहे. जय हरी, जय हरी, जय हरी, जय. बस बस बस.
इथे चहाचं आणि बिस्किटांचं वाटप चालू आहे बघा.
माऊली या प्रसाद घ्या.
इथे राजगिऱ्याचे लाडू वाटप करताय. बस बस बस. आणि दिंडी नांदूर येथे पोहोचलेली आहे. तर आता इथे दर्शनासाठी थांबणार आहे पालखी थोडा वेळ. तारा वहिनीने तुळस घेतली आहे आणि ऊन लागायला लागले आता, तर मी मस्त टोल बांधून घेतला.
तर इथे नांदूरचं ग्रामपंचायत कार्यालय आहे. इथे छान वाटलं मला, म्हणून मी त्याचं शूटिंग मुद्दाम केलं. मस्त इमारत आहे, नवीनच दिसते आणि छान झाडं वगैरे लावलेली आहे, फुलांचे, शोचे. तर इथे असं प्रसन्न वातावरण होतं. जिथे पालखी थांबली त्याच्या मागच्या बाजूलाच हे ग्रामपंचायत कार्यालय होतं. आणि हे बघा, इथे माऊलींचा रथ आहे. रथ थोडा दूर ठेवतात, म्हणजे पालखीपासून थोडा रथ लांब असतो, कारण एवढ्या रथमध्ये जाणं शक्य नसतं, गर्दी खूप असते ना. बघू एक मिनिट हा. तर पालखी नांदूर गावात पोच केल्यानंतर आम्ही इथे जेवणासाठी आलेलो आहोत. तर आमचे उपेंद्र भाऊ आहे ना, वारकरी भाऊ, त्यांचे मित्र आहे हे. तर त्यांनी दरवर्षी ते त्यांच्या वा म्हणजे आमच्या ग्रुपला जेवायला नेत असतात. आम्ही त्यांच्याकडे जेवायला आलो आहे. गाडेकर बंधू आहे हे. तर चला तुम्हाला दाखवते त्यांच्या घरचं. त्यांच्या घरी गेल्यानंतर त्यांनी विनय करायचे, झेंडे करायचे, पाय धुतले, विधिवत पूजा वगैरे केली.
महेश, महेश कुठे?
आहे.
बुक्का घेतो
याच्यात आहे बुक.
आहे का?
हा इकडे आहे.
थांबा, तुम्ही नका वाटतं, तुम्ही एवढं झाला ना दर्शन घ्या तुम्ही. धर.
इकडे बघ एकदा. इकडे बघ.
सुद्धा आहे म्हणा आमच्याकडे.
घ्या, पूजा करून बरं घ्या. घ्या, तुम्ही करून घ्या.
हा क्षण टिपला.
बुक्का लावा, बुक्का बुक्का लावा.
बोलू बोलू का?
एक झेंडेकरी बोलो.
चालले ना, मी जवळून
ये गोविंदा, चल झेंडा घेऊन ये ना. झेंडा आण गोविंदा एक.
गाडी पुढं नाही तर केव्हा गाडी
गोविंद आण रे झेंडा
रस्त्याचं घेतलंय आता. आपलं
दिवाळी झाली ना.
स्वयंपाकाच्या स्वयंपाकाच्या नाही, स्वयंपाकाची
पताका कुठे? नाही बाबा.
आणला झेंड्यावाला दुसरा आणला पण
तुला जिथं तिथं आपलं हेच मैदान.
लढो म्हणा.
हा,
लाव सगळे बटन खालची आली लाईट आली ना, लाईट गेलेली आहे ना, लाईट गेली.
गेली वाटतं, गेली वाटतं.
तिन्ही चारी नाही, तिन्ही चारी गावांमध्ये हाच प्रॉब्लेम झाला.
लाईट
नाही नाही, ठीक आहे,
हे काय त्या खात्याचे त्या खाते
दोन्ही तिन्ही गावांना पालखी आहे लाईटी जाते.
हो बाई,
हा, ते आहे.
उभे राहा तिकडं.
अरे मला चेहरा दिसू दे ना बाई, थांब ना बाई.
मग आता इकडून दिसते की चेहरे
मग हे काय दिसते हे काय दिसतंय?
यांच्यावर लोड येतो ना
इथे त्यांचं छान देवघर आहे.
आम्हाला.
घरात जाऊ आता तीन वर्षापासून ना वारकरी जेवायला आता कसं वाटतं? आम्हाला पण खूप आनंद वाटला तुमच्या घरी जेवण करायला आणि छान होतं जेवण सगळं. धन्यवाद. तुमचं आडनाव? गाडेकर. अच्छा, ते गाडेकर कुटुंबियांनी आमचं छान स्वागत केलं, धन्यवाद. आणि अजून भरपूर माऊली यांच्याकडे जेवत आहे, हे बघा. ताई धन्यवाद, धन्यवाद दीदी. तर अजून भरपूर त्यांचा कार्यक्रम चालू आहे, आवरायचं चाललंय. छान स्वयंपाक होता हा? चला. आणि गाडेकर कुटुंबियांनी केलेला सत्कार पाहुणचार स्वीकारून आम्ही आता पुढच्या प्रवासाला निघालोय. तर खूप खूप छान वाटलं तुमच्या घरी. या आमच्याकडे सिन्नरला आल्यावर. जय हरी सर्वांना. चला चला, आता आमची दिंडी पुढच्या दिशेने निघाली आहे. चला मंडळी, जय हरी, जय हरी. चला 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 चला, पाय पाय. तर गाडेकर कुटुंबियांच्या घरी आम्हाला मस्त पनीरची भाजी, उसळची भाजी, भात, शिरा, पोळी असा स्वयंपाक होता. आणि जेवण करेपर्यंत मी माझा मोबाईल चार्ज केला, त्यामुळं तुम्हाला जेवणाची शूटिंग नाही दाखवता आली. आणि नंतर आम्ही त्यांच्यासोबत फोटो काढले सर्वांनी. तर माझ्यासोबत आमचं सगळं महिला मंडळ, वारकरी बंधू भगिनी आणि गाडेकर परिवार आहे. तर जय हरी सर्वांना.
वरदेव हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय, निवृत्तीनाथ महाराज की जय.
पर्यंत पासून
इथे शिवाजी महाराजांचा छान मस्तपैकी पुतळा आहे, घोड्यावर स्वार आहे बघा. मग इकड नाही, मी बाजूने उभी आहे. आणि हे गाव कोणतं आहे?
हे गाव खंडाळा. खंडाळा.
हा, खंडाळा गावामध्ये आम्ही उभे आहे.
आम्ही त्र्यंबकेश्वर पासून तर ते खंडाळा गावापर्यंत आम्ही आमची पायदिंडी आलेली आहे.
आणि हा
आणि पाणी पाऊस वारा असून तरी वारकरी चांगले आनंदित आणि उत्साहात चालत आहे.
हा
तरी तो आनंद हा कुठेच नाही. तो आनंद घेण्यासाठी सर्व माऊलींनी याचा एक तरी दिंडी करावी अशी माऊलींची आमची इच्छा आहे.
हा
आमचे विनेकरी बाबा, चोपदार बाबा किती असे पंच्याऐंशी ऐंशी वर्षाचे
म्हातारे वृद्ध माणसं
म्हातारे माणसं चालत असतात, त्यांना थकवा आलत नाही, त्यांना वाहन वारा काही सहन करतात, त्यांना आनंद वाटतो, त्यांना थकवा जाणवत नाही. का नाही देवाची लीला आहे. आम्ही या निवृत्तीनाथांच्या वारीमध्ये खूप आनंद घेत असतो. हा आनंद कुठेच नाही. आपण पार जग जरी फिरलो पण हा आनंद हा इथंच आहे. म्हणून या सुखा कारणे जे वेळेला वैकुंठ सोडून संत सज्जन राहिला. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण. देवाच्या पाण्याची वाटप करताय आमचे माऊली. माऊली देवाचं पाणी वाटप करताय सगळ्यांना आणि पुण्याचं काम करताय माऊली. धन्यवाद माऊली. तुमचे जोडीदार कुठे गेले? आणि हे बघा, त्यांचे जोडीदार आणि देवाचा गंध सगळ्यांना लावताय. जय हरी माऊली.
जय हरी, जय हरी,
तेव्हा इथे आहे माऊलींची पालखी, माऊलींचा रथ.
जय हरी माऊली. हे आमच्या गावचे.
तर इथे नांदूर गावापासून दिंडी पुढे आली आहे खंडाळा गावामध्ये आणि आमचे वारकरी सगळे मस्त आता आराम करताय. हे बघा गणेश भाऊ, राजू भाऊ, काय नाव यांचं, जना भाऊ आराम करताय. जना भाऊ थकले, मदन भाऊ पण आराम करताय आणि सगळ्या महिला मस्तपैकी आता आराम करताय. हे बघा, आता मी पण थोडा आराम करते. हे बघा, कोणतं गाव आहे माऊली? हा, रांजणखोल. रांजणखोल मध्ये आहे ना वारकऱ्यांसाठी हे बघा दुधाचं वाटप वाटप चालू आहे. धन्यवाद माऊली. तर दूध वगैरे पिऊन आता आम्ही पुढच्या प्रवासाला निघालोय. तर आजचा व्हिडिओ इथेच संपवते. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब नक्की करा. रामकृष्ण हरी.